नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
अक्कलकोट श्री स्वामी समर्थांच्या अनेक कृपांकित शिष्यांपैकी रामचंद्र मंगळवेढेकर हे एक प्रमुख शिष्य होते. त्यांचा जन्म इसवी सन 1852ला झाला. त्यांचे वडील बाबुराव सुभेदार हे सातारच्या छत्रपती शाहु महाराजांच्या पदरी सुभेदार होते. ते विठ्ठल भक्त होते आणि असेच एके दिवशी पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जात होते. इकडे त्यांच्या घरी मात्र त्याच वेळेला शके 1774ला त्यांची पत्नी प्रसूत होऊन त्यावेळी पुत्ररत्न प्राप्त झाले आणि ती तिथी होती चैत्र शुद्ध रामनवमी आणि बरोबर दुपारी 12 वाजेला हे पुत्ररत्न प्राप्त झाले. नुकत्याच जन्मास आलेल्या ह्या मुलाचे नाव रामचंद्र ठेवावे असे बाबुराव सुभेदारासह इतरांनाही वाटले, परंतु रामाशिवाय सीता कशी असू शकेल आणि म्हणून सर्वानुमते सीताराम असे नामकरण ह्या नव्याने जन्मास आलेल्या मुलाचे करण्यात आले. पुढे काही दिवसानंतर बाबुराव सुभेदार यांच्या पहिल्या पत्नी निर्वातल्या. त्यांनी दुसरी पत्नी केल्यानंतर मात्र सीतारामाच्या ह्या पत्नीने सीतारामाचा अतिशय छळ सुरू केला, दुस्वास सुरू केला. त्यामुळे सावत्र आईच्या जाचाला कंटाळून 12व्या वर्षी सीताराम उपाशी पोटी लंगोटी निशी घरातून बाहेर पडला. आईनं दुपारच्या वेळी सीताराम मंगळवेढ्याहून पंढरपूरला जायला निघाला. बाहेर रणरणती दुपार होती. त्याही अवस्थेमध्ये उपाशी पोटी सीताराम मंगळवेढ्याहून पंढरपूरला येऊन पोहोचला. तेव्हा तो रुक्मिणी मातेच्या मंदिरात गेला. रुक्मिणी मातेच्या चरणाशी धाडकन तो कोसळला आणि अतिशय कळवळून रुक्मिणी मातेला तो म्हणाला की माते, मी उपाशी आहे, मला अतिशय भूक लागलेली आहे. तेव्हा रुक्मिणी माता त्यावर प्रसन्न होऊन साक्षात सीतारामला दर्शन देऊन ती म्हणाली की बाळा उठ, तुझ्यासाठी भोजन तयार आहे, तू जेवण करून घे. तेव्हा सीतारामला अतिशय आनंद झाला. भुकेलेल्या सीतारामने आधाशीपणाने ते सुग्रास भोजन ग्रहण केले. भुकेलेला सीताराम पोट भरून जेवला आणि तेथेच मंदिरात झोपी गेला. थोड्याच वेळात त्याला गाढ झोप लागली. झोपेत त्याला दृष्टांत झाला. त्या दृष्टांतात अन्नपूर्णा देवीने येऊन त्याला सांगितले की जा, तू अक्कलकोटला जा. अन्नपूर्णा देवीच्या आदेशानुसार बाळ सीताराम हा पंढरपुराहून रुक्मिणी मंदिरामधून निघतो. मजल दरमजल करीत अक्कलकोटी पोहोचतो. त्यावेळेला अक्कलकोटामध्ये श्री स्वामी समर्थांच्या मंगल आरतीची व इतर पूजेची लगबग सुरू असते. तेवढ्यात श्री स्वामी समर्थ हे साक्षीभावाने सर्वांना सांगतात की अभी के अभी जाओ, मेरा सीताराम आ रहा है, उसे लेकर यहाँ आ और उसे खिलाओ. असे म्हणत असतानाच काही सेवेकरी लगबगीने जातात. दरवाजाशी असलेल्या सीतारामला स्वामींच्या जवळ आणतात. स्वामींचे ते तेजपुंज रूप पाहून बाळ सीताराम अतिशय भाव विभोर होतो. त्यावेळेला त्याला रुक्मिणी मातेचे शब्द आठवतात. ते शब्द असे की तुझी आई आता अक्कलकोटात आहे. साक्षात आईचेच स्वरूप त्याला श्री स्वामी समर्थामध्ये दिसू लागते.
आणि अश्रुपूर्ण नयनांनी तो स्वामींच्या चरणावर कोसळतो. पुन्हा पुन्हा त्यांचे दर्शन घेऊ लागतो. अक्कलकोटामध्ये सीताराम श्री स्वामी समर्थांच्या कृपा छत्रछायेमध्ये वाढत असतो. त्यांच्या सेवेत असताना अधूनमधून दोघांच्या गाठी भेटी होत व विविध विषयावर गुह्य अशी चर्चाही होत असे. बघता बघता सीतारामला श्री स्वामी समर्थांच्या सहवासात अक्कलकोटामध्ये 7 वर्षे झाली. जवळजवळ सीतारामची पूर्ण तयारी झाल्याचे सर्व साक्षी स्वामी समर्थांना जाणवले. एके दिवशी स्वामी समर्थांनी त्यांचा वरदहस्त सीतारामच्या मस्तकी ठेवला आणि त्याला सांगितले, तू जेथून आलास तेथे जा. स्वामींची आज्ञा शिरसावंद्य मानून सीताराम मंगळवेढ्याला परत येतो. त्याचे ते बदललेले दैवी रूप पाहून मंगळवेढा आणि परिसरातील सर्व लोक त्यास सीताराम महाराज म्हणून संबोधू लागतात. सीताराम महाराज म्हणून त्यांना वंदन करू लागतात. त्यांचा खूप लौकिक पसरलेला असतो, परंतु सीताराम महाराज मात्र स्वतःला वेडा सीतारामच समजत असतात.